माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, कुठली गोष्ट घडली की विरोधक जसे राजीनामा द्या वगैरे वगैरे करतात ना, तसं मी काही करत नाही, कारण मी काही पॉलिटिकल ॲनालिस्ट नाही आणि खूपच राजीनामा वगैरे यांनी काही होत नाही. पण हा जो नितेश राणे आहे ना, याचा तुम्ही तत्काळ राजीनामा घ्या. त्याचं कारण काय तुम्हाला सांगतो, मी त्याच्या विरुद्ध नाही, त्याला धोका आहे त्याच्या जीवाला, जिहादी लोकांकडून त्याला धोका आहे, तो हिटलिस्टवर आहे. माझं म्हणणं आहे का, मला ज्या गोष्टी कळतात त्या कळतात. तुम्ही माझ्याशी चॅलेंज नका करू. तुम्ही संघ परिवारातून आलेला, तुमचा अध्यात्माचा अभ्यास कमी आहे, दिव्य तत्त्वज्ञानाचा अभ्यास कमी आहे, तुम्हाला महाराष्ट्राचा आवाका नाही आहे. माझं म्हणणं आहे का, तुम्ही लहान आहात वयाने, तुम्हाला सगळ्यांनी मिळून खुर्चीवर बसवलं आणि मग कालांतराने तुम्हाला अनुभव आले वगैरे, ठीक आहे सगळं, ते काही तो काही विषय नाही आहे. परंतु हे जे तुम्ही असे भगवी शाल वगैरे, मग तो नितेश राणे वाटेल ते बोलतो वगैरे, सगळं धोकादायक आहे. पंचवीस वर्षापूर्वी मी एक रिपोर्ट दिला होता बाळासाहेबांना की बाळासाहेब असा असा धोका आहे राणेंच्या मुलांना. तर बाळासाहेबांनी राणेंना मातोश्री बोलवलं होतं. ते म्हणे की नारोबा ऐकत नाही का, काय नारायणराव ऐकत नाही का, नारोबा नार्या काय हे सगळं ऐकायचं नाही का, हां जास्त शहाणपणा झाला का, आपल्या पोराचं आयुष्य धोक्यात आहे, हे काय रिपोर्ट आहे. आणि तो रिपोर्ट फक्त बाळासाहेबांसाठी होता, तो त्यांनी राणेंना दिला नाही. राणे तिथे तरी हल्ले हो साहेब जसं सांगते करतो, आणि मला काही स्वतः हौस नाही रिपोर्ट देण्याची, तोला काय धोका आहे काय नाही कुठे काय वगैरे, मी माझे माझे रिपोर्ट सगळे दिलेले आहेत. कळलं? मी तुम्हाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सांगतो, हा जो नितेश राणे आहे ना, उद्या ह्याला मंत्रालयात घुसून मारतील लोक. तुम्हाला माहीत नाही आहे, हे अशा गोष्टी नाही करायला पाहिजे. तुम्हाला मुसलमानांच्याबद्दल काही आक्षेप असतील तर त्याला त्यांना पद्धतशीर समजून सांगा, त्यांच्याशी संवाद साधा, त्यांना काही प्लॅटफॉर्मवर बोलवा. एक मंत्री उठतो मशिदीत घुसून मारू, मी गब्बर सिंग आहे, इस्लामचा असं आहे, हे काय आहे? हे आपली हिंदू संस्कृती आहे, हे आपलं हिंदू तत्त्वज्ञान आहे, हे आपली भारतीय संस्कृती आहे. आपण नेहमी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण नाव घेतो, त्यांनी कधी मुसलमानांचा द्वेष केला, इस्लामचा द्वेष केला? त्यांनी मोगलांचा पराभव केला, पण त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या संपूर्ण लाईफमध्ये असं तरी कधी म्हटलंय की इंग्रज दिसला की मारा, मुसलमान दिसला की मारा? आता हल्ली ब्राह्मण मराठा वाद चालू आहे. मराठा लोक म्हणतात की ब्राह्मणांनी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक केला नाही, ठीक आहे. आता ते ब्राह्मण लोक आगवा त्याला आपण काय करू शकत नाही, पण दुसऱ्या ब्राह्मणाने केलं, ठीक आहे. पण मग छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला राग काढला का ब्राह्मणांवर? नाही. एवढा न्यायी प्रशासक, राजा, सेनापती, एक सुसंस्कृत हिंदू अध्यात्मवादी माणूस पाच हजार वर्षात झाला नाही होण्याची शक्यता नाही.
आपण आपण ते होऊच शकत नाही. मग किमान एक त्यांच्यातला अंश काही शिकवण घ्या ना तुम्ही. मला दाखवा ना तुम्ही की छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढा मोठा संघर्ष केला ज्याच्यामुळे आज आपला आपला देश आहे, आपली संस्कृती वाचलेली आहे. त्यांनी असं कुठे म्हटलं का की मुस्लिम दर्गे ओढून टाका किंवा ते हे मुसलमान लोक दिसले की मारा त्यांना? नाही. पण त्यांना मुसलमानांनी इस्लामनी मारायचे प्रयत्न नाही केले का? इस्लामचं आक्रमण नव्हतं झालं देशावर, पण त्यांनी द्वेष नाही. ह्याला म्हणतात हिंदू तत्वज्ञान, हा अध्यात्म तत्वज्ञान, न्याय, समता आणि सेवा, आणि मग संघर्ष कर्म. ह्याला मारा, त्याला मारा, ह्याला घुसून करा, बुलडोजर करा, हा शुद्ध बकवास आहे फडणवीस साहेब. हा डरपोकपणा आहे आणि हे तुम्ही नाही करू शकत. म्हणून तुम्ही प्रशासन पाहिजे, तुम्हाला गुंड पाहिजे, नितेशसारखे लोक पाहिजे. आणि नितेशमध्ये काही दम आहे का मशिदीत घुसून मारून वगैरे जाऊन मार बरं तू? मागे पण याच्यावर व्हिडिओ केला होता, पण आता टू मच. हा, पण मुद्दा तो पण नाही. हा नितेश राणेच्यासाठी पण हे बरोबर नाही. त्याला तुम्ही आता वर्षभराची सुट्टी द्या, त्याला मंत्रिमंडळातून काढा तुम्ही त्याला. काल तुम्ही सांगितले की बाप काढू नये, मी त्याला समज दिली, हे दोन चार वेळा झालं आहे आत्तापर्यंत. ही जी राणे फॅमिली आहे ना, ह्यांच्या मेंदूमध्ये ना काही असे सायकोलॉजिकल ट्रायट्स आहेत. त्यातला जो मोठा आहे ना तो समजूतदार आहे, त्याला त्याला ते बॅलन्स पॉईंट आहे, तो व्यवस्थित शिकलेला वगैरे ते. हा लहाना जो आहे ना हा वडिलांच्यावर गेलेला आहे. आता मोठे राणे त्यांचं सोडून द्या, आता ते आउट ऑफ म्हणजे ती केस वाया गेलेली आहे थोडक्यात. हा जो लहान आहे ना हा फार डेंजर आहे. शासनाला धोका आहे, महाराष्ट्राला धोका आहे, मंत्रिमंडळाला धोका आहे, महायुतीला धोका आहे. उद्या जर ह्याला मंत्रालयात घुसून जर मारलं तर तुम्ही काय करणार? हा टार्गेटवर आहे. एक्क्याण्णव ब्याण्णवमध्ये जेव्हा भाजप शिवसेनेच्या भाजप शिवसेनेचे आमदार असे पटापटापटा मारले जात होते, रामदास नायक हे ते भरपूर, म्हणजे गँगवॉर सुरू झालं त्याच्यातून पुढे, मग त्यातून दंगली झाल्या, मग दाऊद इब्राहिम, अरुण गवळी वगैरे सगळं. तुम्हाला असं वाटतं का की तुमची सत्ता आहे म्हणजे आता असं कोणी बोललं तर सुरक्षित राहील? नाही साहेब. नागपूरमध्ये लोक सुरक्षित राहिले का? संघाचं कार्यालय सुरक्षित राहिले का? नाही, असं नाही होत. तुम्ही हे डोक्यातून काढा. असे टिळा लावला, भगवे वस्त्र घातले म्हणजे तो हिंदुत्ववादी होणं इतकं सोपं नाही आहे. त्याला प्रचंड संघर्ष त्याग करावा लागतो. नुसत्या शिव्या देणं, बदनाम करणं, धमक्या देणं, समजलं ना फडणवीस साहेब?
नितेश राणेच्या बायकोसाठी, त्याच्या मुलांसाठी, त्याच्या वडिलांसाठी, त्याच्या भावासाठी, त्याच्या फॅमिलीसाठी, महायुतीसाठी, भाजपसाठी, तुमच्यासाठी, तुमच्या पक्षासाठी, तुमच्या वैयक्तिक हितासाठी, हिंदू समाजाच्या भल्यासाठी नितेश राणेंना आजच्या आज तडकाफडकी राजीनामा देऊन घरी बसायला सांगा आणि मेंदूची शुद्धी करा सांगा, अभ्यास करा सांगा हिंदू धर्माचा, हिंदू तत्त्वज्ञानाचा. लोणावळ्याच्या मनशक्ती आश्रमात पाठवा, स्वामीजींचे लेक्चर्स त्याला ऐकायला लावा. तो नाही हो लायक. कालपर्यंतचा शेवडा पोरगा, त्याची काही योग्यता नाही हो मंत्री होण्याची. तुम्ही अशा लोकांना मंत्री करता, कसं काय होणार हो? आणि अशा लोकांच्या जीवावर तुम्ही हिंदुत्वात पसरवणार काम करणार, म्हणजे किती पोरकट थिंकिंग आहे तुमची. तुम्ही बंद करा तुम्ही असं नका करू. त्याला आजच्याच काढा, त्याच्या भल्याचं आहे असं म्हणणं ऐका तुम्ही. प्रमोद महाजनच्यावर हल्ला होण्याच्या आठ दिवस अगोदर मी संकेत दिला होता. मुंडेंच्या हल्ला होण्याच्या अगोदर मी नावं देतो तुम्हाला. सतरा एप्रिल दोन हजार सहाला पुण्याच्या संदीप कर्णेकरला मी बोलतो की प्रमोद महाजनचा जीव धोक्यात आहे. तीस एप्रिल दोन हजार चौदाला सुरेश गिरडे परळीमध्ये, त्यांना मी सांगितलं की मुंडेंच्या जीवाला धोका आहे. विचारा त्यांना. नितेश राणेच्या जीवाला खूप सिरियस थ्रेट आहे. त्याला घरी पाठवा, संरक्षणात ठेवा आणि काही काळ शांत राहू दे त्याला. ठीक आहे.